श्री स्वामी समर्थ. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो, त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण किंवा दाराचा उंबरठा स्वच्छ तो रांगोळी काढून सुशोभित करावा. तिचे स्वागत पाहून लक्ष्मीही खुश होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर तर आपल्यालाही आवडत नाही, मग देवीला कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्तपणे आशीर्वाद देते. ज्या ठिकाणी वादविवाद असतात त्या ठिकाणी लक्ष्मीला सहवास करायला आवडत नाही. त्यामुळे आपल्या घरात नेहमी आनंदी वातावरण असावे. आपल्या घरात नेहमी पॉझिटिव्ह विचार असावे. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरी नक्की येईल. दिवे लागणीच्या वेळी आपल्या घरात मंत्रांचा जप करावा. संध्याकाळी शुभंकरोती म्हणावी. लहान मुलांना याबद्दल शिकवावे, चांगले संस्कार द्यावे. घरातील स्त्रीने सकाळी लवकर उठून स्नान करून तुळशीची पूजा करावी. तुळशीला जल अर्पण करावे व गुरुवारच्या दिवशी कच्चे दूधही अर्पण करावे. दाराचा उंबरठा स्वच्छ धुवून त्यावर रांगोळी काढावी व हळदी कुंकू लावून त्या उंबरठ्याला पूजावे व घरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही स्वयंपाक बनवता त्यावेळी तुम्ही जर तुमच्या देवतेचे नामस्मरण करत जेवण बनवले तर त्या जेवणामध्ये तुमचे नामस्मरण उतरते. ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असा आहे की ते जेवण जेवण नसून तो प्रसाद बनतो. तुमचे नामस्मरण त्याच्यामध्ये उतरल्यामुळे त्या जेवणाची चव वेगळीच लागते व तो प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो.